भव्य दिव्य असा पालखी पदयात्रा सोहळा Sai sevak mandal mumbai.
हा ही पालखी आमची साई सेवक मंडळाची मानाची पालखी आहे. शिर्डी संस्थानमधून मानाचा मान असतं, स्थान असतं.
आणि आपण जे आलेलो आहे ते म्हणजे साई निकेतन बिल्डिंग दादर टीटीच्या जवळ साईबाबा संस्थान ट्रस्ट.
ते रामनवमीला तिथे आपला पारायण सोहळा होतो लेंडी बागेमध्ये. आपली पालखी लेंडी बागेमध्ये थांबते सर्व. जय साईराम.
बाबासाहेब शिंदेची ही प्रेरणा, त्यांच्यामुळे आज या पालखीचं नाव लौकिक झालेलं आहे. जास्त करून साई सेवक मंडळ आणि साई लीला या दोन पालखीला मान आहे. त्या आम्हाला पालखीला वेशेवर संस्थेचे एक अधिकारी आणि एक संस्थेचे गुरुजी असे येतात.
इकडे पाहिलं तुम्ही तर संपूर्ण हे, अ, जे बघताय साई बघताय त्यांची रीग लागलेली आहे जी बाबांच्या दर्शनासाठी.
पहिल्या दिवसाचा प्रवास हा जरा खडतरच असतो, कारण दि- आपण निघतो आरती करून, मध्यान्ह आरती करून, आणि बाबांच्या पुण्याने आज चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत पालखीची, त्यामुळे खूप आनंद आहे, एकदम आनंदी आनंद आहे.
सगळं साई आरती सुरू होते बाबांची मध्यान्ह आरती. ते Sai sevak mandal dadar आणि सर्व हे साई बघतायत ना, हे बघा बाहेर उभे आहेत सर्वजण आरतीसाठी. की जय.
बाबांची जी नवविधा भक्ती बाबांनी सांगितली ते नवविधा भक्ती स्वरूपे नऊ दिवस आहे. हा जो प्रवास आहे हा स्वर्गसुखाचा प्रवास आहे आणि ह्या गो- ह्या प्रवासासाठी आम्ही वर्षभर वाट बघतो आणि तीही आतुरतेने.
ओम साईराम, ओम साईराम. पाहू शकता तुम्ही मित्रांनो पालखी निघाली.
साई मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज आहे ना साई सेवक मंडळाची पालखी निघते. आज सात एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच आपल्या बाबांची पालखी आहे ना मुंबईतील सहा सात नऊ ह्या तारखेला बाबांच्या पालख्या निघतात, त्या रामनवमीला शिर्डीमध्ये पोहोचतात. तर मोठा सण असतो. आज आहे सात एप्रिल, साई सेवक मंडळ साई निकेतन इथली जी पालखी आहे ती यावर्षी आता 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 निघते थोड्या वेळात. मी आता वाजले आता अकरा वाजले, थोडं वेळ बाबांची बारा वाजता आरती होईल, मध्यान्ह आरती, आणि त्यानंतर पालखी प्रस्थान होणार आहे. पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे त्या पालखीमध्ये ना आठ हजार हे पदयात्री यावर्षी सामील आहेत. तसंच हे पालखीचं चव्वेचाळीस वर्ष आहे. साई रत्न पुरस्कारित अशी पालखी महाराष्ट्रातील सर्वात भव्य अशी पालखी सोहळा म्हणजे जे जास्त पदयात्री हे पालखी बरोबर चालतात. सर्वात महत्वाचं म्हणजे ही आता पालखी आहे ना ज्याला इथून निघते, निघाल्यानंतर ना रस्त्यावर अगदी हाकेच्या अंतरावरती ह्या जागोजागी ना रांगोळ्या काढल्या जातात खूप छान प्रकारे. तर संपूर्ण तुम्हाला आपल्या याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. तुम्ही मित्रांनो आता हा जो व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपला कालचा व्हिडिओ बघा, साईलीला मंडळाची राजा पालखी सोहळा कालच मी सर्व एक्सप्लोर केला आपल्या चॅनलवरून. तुम्ही मित्रांनो आपला आता हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की कालचा व्हिडिओ पहा, साईलीला मंडळाची पालखी काल प्रस्थान झाली होती. तुमच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. थोडा वेळ बाबांची मध्यान्ह आरती होईल, तुम्हाला संपूर्ण हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आपला आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि कमेंटमध्ये ओम साईराम द्यायला विसरायचं नाही मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा ओम साईराम. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणीसशे एक्क्याऐंशी झाली हे मुंबई म्हणजे पालखी निघायला सुरुवात झाली, रजिस्टर झालेलं आणि मंडळाचं चव्वेचाळीस वर्ष आहे. भव्य दिव्य असा पालखी पदयात्रा सोहळा, Sai sevak mandal mumbai. आणि इकडे पाहू शकता तुम्ही की पालखीला म्हणजे बाबांच्या दर्शनासाठी कशा प्रकारे ही लाईन सुरू आहे, दर्शनाची रेंग इकडे. आणि आपण चाललो आहे ते म्हणजे साई निकेतन बिल्डिंग दादर टीटीच्या जवळ साईबाबा संस्थान ट्रस्ट.
हा ही पालखी आमची साई सेवक मंडळाची मानाची पालखी आहे. शिर्डी संस्थानमधून मानाचा मान असतं, स्थान असतं. ह्यावेळी विश्वस्त आणि कार्यकारी मंडळ सोबत घेऊन ही पालखी चाललेली आहे. पालखीचा प्रवास हा चव्वेचाळीस वर्षाचा आहे. आपल्या पालखीमध्ये आठ हजार भक्त चालतायत. वारकरी दिंडीप्रमाणे ही पालखी शिस्तबद्ध म्हणून तिचं गणना केली जाते. आपल्या पालखीमध्ये कॅनडामधून, अमेरिकेमधून, दुबईवरून या पालखीसाठी चालण्यासाठी इथे येतात. हा पालखीचा यादा आणि ह्या पालखीला महाराष्ट्रात किंवा पूर्ण जगामध्ये मानाचं स्थान आहे. आमचे कुलकर्णी गुरुजी, अशोक देसाई हे सचिव आहेत, पडळकर साहेब विश्वस्त आहेत. या माध्यमातून ही पालखीचा प्रवास होत आहे इथे. आणि आपल्या टीव्ही चॅनलला माझं धन्यवाद. जय साईराम.
ही पालखी रामनवमीला पोहोचते, त्यानंतर तिकडे कशा प्रकारे आपला कार्यक्रम
इथून सात एप्रिलला पालखी आता निघाली आज आणि पंधरा एप्रिलला शिर्डीमध्ये पोहोचेल. पंधरा एप्रिलला पोहोचल्यावरती रामनवमीला तिथे आपला पारायण सोहळा होतो लेंडी बागेमध्ये. आपली पालखी लेंडी बागेमध्ये थांबते सर्व. जय साईराम.
साईनाथ महाराज की जय. ही पालखी जवळजवळ एक्क्याऐंशी पासून ही पालखीची सुरुवात झाली. बाबासाहेब शिंदेची ही प्रेरणा, त्यांच्यामुळे आज या पालखीचं नाव लौकिक झालेलं आहे. जास्त करून साई सेवक मंडळ आणि साई लीला या दोन पालखीला मान आहे. त्या आम्हाला पालखीला वेशेवर संस्थेचे एक अधिकारी आणि एक संस्थेचे गुरुजी असे येतात, आम्हाला ते हे करून आरती करून आम्हाला घेऊन जातात. आणि लेंडी बागेमध्ये फक्त दोन पालख्यांना मान आहे आणि ही पालखी काला होत तोपर्यंत त्या लेंडी बागेमध्ये राहते. नंतर एकवीस पोत्याचं पारायण असतं आणि साई लीलावाल्यांचं भजन असतं, मोठं मोठा कार्यक्रम असतो भजनाचा. आणि साई सेवकाचा एकवीस पोत्याचं पारायण असतं. मग कालाच्या दिवशी पारायणाची पारायणाची समाप्ती होते. समाप्ती झाल्यानंतर गुरुजी येतात, एक साई सेवक मंडळाला उत्तर पूजा करायला गुरुजी येतात. नंतर मग ते उत्तर पूजा झाल्यानंतर पालखी आम्ही आमच्या रूमवर घेतो आणि दुसऱ्या दिवशी हा काला झाल्यानंतर साईबाबांचा जो उत्सव असतो तीन दिवसाचा, तो उत्सवाचा समाप्ती होऊन जाते. आता तिथून आल्यानंतर आम्ही एक मेला सत्यनारायणाची पूजा इथे ठेवतो, भंडारा असतो साई सेवक मंडळाचा एक एक मेला पूजा असते, भंडारा असतो. आणि ते भंडारा झालं की सांगता सांगता सोहळा समाप्ती, पालखीचा सोहळा समाप्ती होतो. साईनाथ महाराज की जय.
इकडे पाहिलं तुम्ही तर संपूर्ण हे जे बघताय साई बघताय त्यांची रीग लागलेली आहे जी बाबांच्या दर्शनासाठी. आज थोड्याच वेळात ना बारा वाजता मध्यान्ह आरती होईल आणि नंतर पालखी प्रस्थान होईल. पालखी निघाली तर तुम संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल आपल्या चॅनलवरून. बाहेर जे ढोल ताशा पथक वगैरे आहे आपण जाऊया तिकडे आणि हा बाहेरचा माहोल पाहू शकता तुम्ही. आणि जागोजागी असं जिथे सोहळा चालू आहे तिथे स्वागत तर होत आहेत, तिथे प्रसाद लिंबू सरबत वाटप चालू आहे. जी आपली साईनिकेतन बिल्डिंग आहे त्याच्याबरोबर डाव्या हाताला म्हणजे आता इथे जे सर्व साई भक्त आहेत ना यांचं प्रत्येक जागोजागी स्वागत होतं आणि ते स्वागत झाल्यानंतर म्हणजे इथे पाणी वाटप असतं, इथे लिंबू सरबत वाटप आहे, त्याच्यानंतर प्रसाद वाटप होत आहे. कशा प्रकारे पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, आता मी आहे अं, जे आपण साई पालखी निघते ना आता दादर निकेतन इथे, तर बहुतांशी ना अं, आता थोडं थोडं बा- बाबांची आरती होणार आहे, मध्यान्ह आरती. पण ना खूप साई पदयात्री इकडे आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांचा आजचा हा पहिला दिवस आहे साई पालखीचा. अगदी वर्षभरापासून वाट पाहत पाहत असा त्या सणाची, तर त्यांच्याकडून थोडं साधारण अनुभव जाणून घेऊया आजच्या प्रवासाबद्दल. तर दादा, स- साईराम तुम्हा सर्वांना. तर साधारण आजच्या अं, दिवसाचा, पहिल्या दिवसाचा काय काय सांगाल प्रवास?
पहिल्या दिवसाचा प्रवास हा जरा खडतरच असतो, कारण दि- आपण निघतो आरती करून, मध्यान्ह आरती करून. बाकीचे दिवस आपला जसा सकाळचा प्रवास, संध्याकाळचा प्रवास असतो, पण पहिल्याच दिवशी मध्यान्ह आरती करून निघतो. त्यामुळे हा प्रवास आहे ना, आपण पहिले कधी चाललेलो नसतो, काय नसतो. पहिल्या दिवशी निघतो तोच उन्हातून निघतो. उन्हातून संध्याकाळी विक्रोळीपर्यंतच थकून जातो माणूस. पण ते काय नाही, महाराज नेतात बरोबर, आपल्याला सगळं व्यवस्थित करून घेतात. आणि बाबांच्या पुण्याने आज चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत पालखीची, त्यामुळे खूप आनंद आहे, एकदम आनंदी आनंद आहे.
बरं, तुमचं किती हे वर्ष आहे?
माझं हे चौतीसावं वर्ष आहे. फक्त कोविडचं एक वर्ष कट झालेलं आहे ते, हा एकच वर्ष आहे. कोविडचं एक वर्ष कट झालं, त्यापासून पूर्ण कंटिन्यू पारायण, कंटिन्यू पालखीचा.
म्हणजे तुम्ही जुने आहेत म्हणजे पहिले. अं, पालखीची काय खासियत सांगाल? अगदी हा किती दिवसाचा प्रवास आहे तुमचा?
हा साई सेवक पालखीचा नऊ दिवसाचा प्रवास आहे. हा कधीही न संपणारा प्रवास आहे. हे घोषवाक्यच आहे, कधीही न संपणारा प्रवास. नऊ दिवस वर्षाची तुम्हाला पूर्ण जी आपली एनर्जी मिळते ती या नऊ दिवसात चालल्यानंतर तुम्हाला एनर्जी आहे, तुम्हाला कुठला आजार नाही, काय नाही. महाराजांची खूप पुण्य आहे याच्यासाठी. तुम्ही जशा श्रद्धेने जाल तसं ते करून घेतात तुमच्याकडनं. कुणाला त्रास नाही होणार, काय नाही होणार त्रास. बाकी तर तुमच्या लिहिलेला आहे तर त्रास होणारच आहे, फक्त एवढंच की तो त्रास कमी कसा करता येईल ते महाराज बघतात.
छान.
अनुभव आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
नमस्कार, माझं नाव गणेश वावरे. माझे माझं एक सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष मी देखील चालतोय. पहिली दोन वर्ष फक्त विक्रोळीपर्यंत चालत गेलो. सगळी परिस्थिती व्यवस्थित असताना पण मला जाता आलं नाही काही कारणास्तव. पण नंतर मी अक्षरशः रडलो आणि बाबांना गाऱ्हाणं घातलं की बाबा पूर्ण मित्र माझे पूर्ण चाललेत, मला देखील चालायला शिर्डीपर्यंत यायची इच्छा आहे. तर बाबांनी तो दिवस उजाडला ते वर्ष आणि आज सगळ्यात मी चालतोय. तर नऊ दिवस हे जर म्हणाले ना तर बाबांनी जे आणि मंडळांनी जे नऊ दिवस योजले आहेत हे नवविधा भक्ती स्वरूप आहे. माझं असं म्हणणं आहे की बाबांची जी नवविधा भक्ती बाबांनी सांगितली ते नवविधा भक्ती स्वरूप हे नऊ दिवस आहे. आणि वर्षभर हा याचा आम्ही आतुरतेने वाट पाहतोय की कधी एकदा वारी येते. आणि हा आणि आजचा दिवस हा खूप महत्वाचा आहे. फक्त आजच्या पहिल्या दिवसात हा थोडासा त्रास होतो कारण माध्यान्ह आरतीनंतर आपण सुरुवात केली आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
आता थोड्याच वेळात ना मित्रांनो आरती होणार आहे, मध्यान्ह आरती आपण घेण्याचा प्रयत्न करू आणि जे खूपसे पदयात्री आहेत ना त्यांच्याकडून नक्कीच आपण अनुभव जाणून घेऊया.
साईराम. हा जो प्रवास आहे हा स्वर्गसुखाचा प्रवास आहे आणि ह्या ह्या प्रवासासाठी आम्ही वर्षभर वाट बघतो आणि तीही आतुरतेने. आणि हा जो प्रवास आहे एक अनुभव देणारा प्रवास आहे आणि यात बाबांची प्रचिती येतेच येते आणि ही सगळ्यांनी अनुभवावी हीच माझी साईचरणी प्रार्थना आहे. आज अठरा वर्ष चालतोय पालखी.
आपलं नाव सांगा.
प्रशांत भोसले.
आणि
हे हो, माझ्या शेजारीच आहे.
काय सांगाल आजच्या प्रवासाबद्दल?
म्हणजे साईबाबांबरोबर पालखीवर जाणं फार एकदम आनंदाचं आहे एकदम.
ओम साईराम.
साई आरती सुरू होते बाबांची, मध्यान्ह आरती. ते Sai sevak mandal dadar आणि सर्व हे साई भक्त आहेत ना, हे बघा बाहेर उभे आहेत सर्वजण आरतीसाठी. की जय.
बाबांची आरती झाली, मध्यान्ह आरती. आणि आरती झाल्यानंतर माहोल पाहू शकता तुम्ही, साईमयाचं वातावरण. थोड्याच वेळात बाबांची पालखी प्रस्थान होईल, आता थोडा निघेल आता बाबांचा प्रसाद. ओम साईराम, ओम साईराम. पाहू शकता तुम्ही. ओम साईराम. थोड्याच वेळात आता बाबांची आरती झाल्यानंतर आता पालखी निघणार आहे. तुम्हाला इकडून पाहायला मिळणार सर्व. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा, कमेंट करा. साईराम.
मित्रांनो, पालखी निघाली.
ही पालखी निघाली आता, ही बरोबर ही टर्न मारून पुढे युटर्न होऊन ह्या रोडला आहे आणि इथून निघेल. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्की कसा वाटला नक्की कळवा. ही पालखी Sai sevak mandal mumbai दादरवरून निघाले आणि महाराष्ट्रातील भव्य असा पालखी सोहळा हा तुम्हाला पाहायला मिळाला आपल्या चॅनलवरून. आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो करा सबस्क्राईब. भेटूया असेल का पुढील नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपला हा जो ब्लॉग आहे ना तो पार्ट टूमध्ये होणार आहे, ते दुसरा पार्ट म्हणजे ह्यानंतर येणार आहे. तर तर ओम साईराम.